बोलायला लागली चांगली तुम्हाला बहिणींनो भावांनो. आज आवाज निघायला जरा माझा. हाय बहिणीनो भावानो, गुड मॉर्निंग. झाली का चहा पाणी? आज काम करून घेतलं बघा मी सगळं. उठल्या उठल्या झाडून घेतलं, भांडे घासलेत. आज उपास असते मला सोमवार. आता हे सारून घ्यायचं शेणानं, सोमवारचं सारून घेत असते बघा. हे बघा कसलं गार लागायला लागलं इकडं. पाणी टाकलंय, गार झालंय इथं. आज बरं वाटायला लागलं मला थोडं, त्याच्यामुळं. हे बघा शेळी कशी बसली आमची पाठ. मिस्त्री याय नाही बघा, दोन चार दिवस झालं सारखं सांगायला लागले गाडवाला वाळू आण म्हणून. वाळू बी नाही आणायले, काही नाही गाडवा आले. मिस्त्री बी म्हणते आज यायलो उद्या यायलो, आज यायलो उद्या यायलो. अवघड झालं या बाथरूमचं आमचं बी. हे बघा कशी बसली या. हे बघा लिंबाचं झाड आहे आम्हाला छान लिंबाचं झाड आहे बघा. सावलीत घरामध्ये, घरामध्ये बघा गरम ते या फॅननं लय. हे बघा जास्वंदीचे झाडं, फुलं महादेवाला गणपतीला छान असते, बघू शकतात. हे बकरं लय आगाव आहे, पुन्हा मारते बघा आम्हाला. बघा कसं आहे शिंबा शिंबा. हे बघा कसं लगेच मारते बघा मित्रांनो. आज भांडे घासले, सगळं निर्मळ केलं बघा पहिले. हे बघा इकडं निर्मळ केलं लेकरानं माझ्या. उन्हाळ्याचं लिंबाचं झाड असलेलं दारात चांगलं असते या सावलीचं. बहिणींनो भावांनो, तुम्ही पण दारात लिंबाचं झाड लावा उन्हाळ्याचं. हे बघा रान केलं इकडं निर्मळ. आता इथं वांगे लावायचे, मिरच्या लावायचे. माळवलंही माग द्यायला लागलं या गावामध्ये आमच्या, त्याच्यामुळं घरीच लावायचं आपल्या. हे बघा केळीचे झाडं आमची. ऊन चमकायला लागलंय तोंडावर बघा माझ्या. आज रांगोळ काढायची राहिली बघा माझी अजून. <clears throat> Light काढावं लागन, ऊन चमकायला लागलंय लय डोळ्यावर, बघू शकतात. हाय बहिणींनो भावांनो मित्रांनो, आता सारून घेते बघा. हे सारवायचं राहिलं माझं अजून. हाय बहिणींनो भावांनो, आता बघा सारून घ्यायला लागली बघा. शेणाचं सारून घ्यावं लागते सोमवारचं महादेवाचं. चांगलं दिसते बघा सारून घेतलं. हिरवगार गायचं शेण आणलं बघा जाऊन आखाड्याहून. सारून घेते बघा.
सारवल्याला चांगलं असते. लेकरं नाही का काम ऐकत नाही, काही नाही, नुसते बेजार करतात मला. आणाय गेलं का पळून जातात, अशी करतात लेकरं. काम ऐकावं जरा मायचं, तिथं कळतच नाही आताच्या लेकरायला. नुसतं खायला येते बघा आणि काम मला का पळून जाते. माकडा माकडा वाणी आमच्या इकडे गावामध्ये लई माकडं आले, नुसते पत्र पाडायला लागले, धडाधड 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 उड्या हाणायला लागले शेपट्यावर. लय लहान लहान लेकरं हसायला येत, बोलायला येत, बघायला येत. काल मी रील काढताना नुसतं आमच्या एंटीनाच पाळल्या डोक्यावरच. पळणार होती पण साईडला झाली लगेच. बहिणीनो भावांनो, माकडं लय बघ वाटते उड्या मारल्या. हे बघा चूल सारून घ्यायला लागली आता इकडं. रात्री चुलीवर स्वयंपाक केलता. पोराला म्हणलं सरपण आण म्हणलं तर म्हणते तू चल उन्हामध्ये, मी आधारी आहे. त्यांना वाटत नाही बाबा माय आधारी आहे, जाऊन आणावं आपण. मायचीच वाट बघते. पहिले मला समोर घालते बघा आमचं बारकं पोरगं, तरच जाते कुठं, नाही तर मी जात नाही. त्याला लय कंटाळा येते कामाचा. आता ही तर लय चिरली चूल, त्याला एखादी माती लावावं लागत, शेण माती, तरच राहणार आहे चिरलेलं, नाही तर असं सारून घ्यायचं. गरिबीचं असते असते सारून घ्यायचं. कशाचं आम्हाला फरक कशाचं काय. बहिणीनो भावांनो, गावकरी, एवढा लाकडं चुलीमध्ये घालावं लागते आम्हाला बळगत उचलून. एवढा मोठा लाकडं लेकरं बी फोडून देत नाही तर जसं आहे तसंच घालावं लागते चुलीमध्ये आणि तसंच स्वयंपाक करावं लागते. खायला मात्र लगेच येते, झालं का म्हणून लगेच. आताच्या लेकरायला नुसतं मोबाईल द्यायचा हातात. आमच्या पोराला तर नुसतं मटकते बघा, गोपाळ नाव आहे त्याचं. हे बघा मित्रांनो, आता एवढं सारून घेतलं, खरं खरं सारून घ्यावं लागत चांगलं निर्मा शेणाचं सारून घेणं झालं. आता चहा पाणी राहिली बघा. आता लय भरपूर काम राहिलंय आज. देवपूजा ही आंघोळ ही राहिली बघा. बहिणींनो भावांनो मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपते. उद्याच्याला भेटूया. Bye bye. Like करा, फॉलो करा. नमस्कार.